हा.
आता इथून खाली जावं लागते. खतरनाक एरिया आहे. याचा असेल तर सेफ नाही या स्वतःच्या स्वतःच्या रिस्कवर,
सगळ्यांना ज्यांना पण यायचे असेल तर सेफ मध्ये या.
तो स्वतःच्या रिस्कवर याव.
फील करा एक वेळा नैसर्गिक.
चला चला चला. काय तिथे आहे? जबरदस्त.
पहिले माया मग कुठे काय
मित्रांनो.
कुठे आहे?
धुळे काका.
आता आपल्याला इकडून जायचं आहे, साला घुटनाभर पाणी आहे म्हणते.
एकदम समोर घ्या, एका
अरे तुम्ही कुठं चालले एकटे?
हळू हळू
आरामात आरामात आरामात.
अरे मात इकडे
ओय टोबो, हात दे हात दे हात दे हात दे.
काका कमाल.
आरामात आरामात आरामात.
ते पाहिजे तिकडे समोर आहे का दोरी फेक. अजून मोठी कर, लंबी कर, लंबी कर अजून.
अबे लंबा फेक ना, लंबी कर.
ते पुन्हा ओपन कर, अजून अजून ओपन कर.
फेक.
होत नाही का? घ्या दोरी आली.
घ्या आता दोरी आली. हा नाही काढला काढला. अरे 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 अरे, पायदा जासा का भाऊ? त्याले दोरी दे राजदा, राजदा त्याले दोरी द्या. राजदा राजदा त्याले दोरी देता पहिले. त्याले पकडा नाही तर बसले होते.
ओय कुणालला पुरीले घे पहिले.
प्रथमेश
किशोर थांबले.
आता पहिले पोरून घे ना.
पोरके मध्ये घे, पोरके क्लिक कर.
<laughs>
व्हिडिओ घेता का रे? अरे मेन माणूस पडला होता रे. अरे गोट्या इथं, गोट्या मोठे
लागून नाही तेच ना मग, उडू नका ना. गौऱ्या निघ चल समोर.
फोन करा बाजूला रे, एवढ्या याच्यात कोणाला रेंज आहे? अरे माझ्या पाया किती कुरा पडला.
चाललं ना बाया, चालना
गौरव येतो गौरव.
हा चला हे घेऊन जा.
मी करू का क्रॉस?
जाना.
हा हे चालले ना दादा, चालले दादा येतात पुढे.
आमच्या कमी तुमच्या व्हिडिओ मध्ये दिसलं पाहिजे भाऊ दादांनी.
चलो.
चलता चल.
बनवणार.
तर मित्रांनो आपण हे पार केलेलं आहे, आता तिकडे जायचं आहे पुढे. काय झाला? रस्ता बंद आहे.
रस्ता कंप्लीट आहे.
तो पोरगा आहे तिकडे, तो तिथपर्यंत उभा आहे.
रस्ता किती आहे?
उधर आने के लिए रस्ता नाही आहे.
रस्ता नाही
हा असा आहे काठा काठानं राजदा, असा रस्ता आहे मग.
त्या मायाचा गांडक्या.
गोविंदा गोविंदा.
हा माणसाचा काही खरं नाही भावा.
राजदा असाच रस्ता आहे तो, फक्त जरा घसरला आणि तोच रस्ता आहे. इकडे वरती एवढ्या पहाडावर नाही चढणं होणार आहे.
रस्ता कुठं नाही तू?
तोच रस्ता आहे एक.
10 वेळा आता इथून जाण्याचा प्रसंग आहे.
नाही
तो हा वाला, हा वाला म्हणता, हा वाला.
आवाज अरे रस्ता नाही समजून
लय चिकना, लय चिकना रस्ता आहे तो.
चिकना रोड आहे, स्लिप मारते पुरी, स्लिप होणार.
विचारत होतो.
हा स्लिपी आपण सांभाळून चालायला लागते. इकडून रस्ता नाही, इकडे कुठे रस्ता दिसत आहे?
पटकन निघा तुम्ही, कसं आहे पाणी पाणी वाळा पडलं, रप रप निघा इथून.
पाणी वाढ लागतं, पाणी वाढून वाढून द्यायला पाणी.
जाण्या जाणं झाला आहे पुरं चिकना.
हा, तर आपण त्यासाठी दोरी बांधू ना साईडनं, दोरी बांधून बांधूनच झाला का तसं
दोरी बांधून झाला की ते
हा पण एखाद्याला पहिले तिकडे स्विमिंग वाला माणूस जागर पोहत पटकन.
जाता नाही आता. समोर राजदा कुठे
चला हो राजदा, कुठे गेले? हो राजदा समोर तुम्हाला उडी मारायला लागते पाण्यात.
आता तो दिब्बलवर राहत ना नाव्यातल्या माणसं आपल्याशी काय कमजोर असतात. ए याला धक्का द्या रे कोणी. अजी किती धक्का द्या रे.
तेवढ्याच वरता चढणार, समोरून रस्ता नाही आहे ना, समोरून
हा पाय बरं, पाय बरं.
असं ट्राय करून बघ.
पायच पाय तू.
पाय स्लीप होई ना, पकडून चालला लागा पकडून.
मला विचारना मुख्या तोच रस्ता आहे, तोच आहे हा जो आहे ना हाच रस्ता आहे.
तोच आहे, ह्याच रस्ता आहे. तो बांधत बांधत जा लागते दोरी ना, मग सगळे असे निघते, काऊन की पाणी स्लिप आहे.
फक्त आपण तरी निघून जाऊ, लेडीजचा प्रॉब्लेम आहे फक्त, बाकी काहीच नाही आहे.
हा, लेडीजचा प्रॉब्लेम आहे म्हणून.
आपण निघून जातो तिथून.
झालं का एक्सपायरी? एखाद्या सणाला घ्यायला पाहिजे होतं.
अरे स्लीपरी आहे बरं भाऊ.
हो तेच ना.
विचारून घेऊ. हा चला वर, चला वर.
पण एकदा तिकडे चाललं जा ना. नाही नाही, काय त्याला डबल इकडे यायला लागलं तर.
नाही रे, पाय स्लीप. डावा डावा येऊ दे खाली.
हे पारे बाबा, मी एवढ्या लक्षात नाही
पकड, ग्रीप पकड. हा
हा
आता इथून खाली जा लागते. खतरनाक एरिया आहे. याचा असा तर सेफ नाही या स्वतःच्या स्वतःच्या रिस्कवर,
सगळ्यांना ज्यांना पण यायचे असेल तर सेफ मध्ये या, कसं
तो स्वतःच्या रिस्कवर याव.
फील करा एक वेळा नैसर्गिक.
चला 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 चला. तर मित्रांनो लय वेळानंतर आपण चांगल्या याच्यावर पोचलोय, सीनवर. चला बे जबरदस्त पाय बरं तिकडून येता बरोबर ना,
कोणी बाबा इथं तर माहोल नजारा.
तेच ना, वरून असं दिसून राहिला.
मग
आपल्याला इकडे जायचं आहे. हे बघा पूर्ण दरी आहे आणि आपल्या इकडे आपले माणसं समोर गेले वाटते आपले. <laughs> तर मित्रांनो भरपूर हार्ड रस्ता आहे. आमच्यातला एक मेंबर तिथे झाडाला पकडून फसलेला आहे अजून. बघू आपण, चला.
टेका लाव रे.
आरामशी. खाली बस, खाली बस, आरामशी ये, आरामशी.
पकड पकड पकड, झाड सोडू नको. आता माझा खांदा पकड, खांदा पकड, पकड पकड पकड, खांदा पकड,
खांदे दोन्ही हात ठेव, खाली हात ठेव, खाली हात, दोन्ही हात ठेव. हात दे मला, हात दे, हात दे मध्ये
खांदा पकड, खांदा पकड,
तुला हात दे, हात दे,
यायच्या त्यांना मला डबल ट्रॅक चढा लागला इथून इथं, इथून इथं. याच्यानं मला डबल ट्रॅक चढा लागला. ह्या कोपऱ्यातून ह्या कोपऱ्यात आलो, इथून मला टेका दिला. गाडी गायले पाहिजे आता हा रस्ता आहे रस्ता.
हा ट्रॅक आहे. मी काय म्हणतो, चिखलदरा तर सगळेच फिरते आहे नाही का?
हो, याले सगळ्यात जास्त मजा आहे.
यायलाच मजा आहे.
नाही, कपडे भरले मी. होय, हे बाय माझ्याच्याने एवढी नाही पडली म्हटलं. भाऊ, आम्हाला सगळ्याला कॅरी करून चालावं लागते. पूनमले ते आणलं. आमच्या मागं कोण होतं? मेन माणूस आमचा
काढू नको ते.
त्याच्यानंतर संजू भाऊ.
तू दे नंतर ते. संजू कोणी पाहा लागला काय?
पाणी मम्मम पित, मम्मम मम्मम पिते का?
भरपूर हालत खराब झाली आहे आमची, बघू शकता.
Let's go.
हा, डबल डबल. हा, चला. अरे बापरे, जबरदस्त जबरदस्त आहे नाही काय? काय झालं? हा, काय झालं? हा, तिथून समोर जाता नाही, जबरदस्त दिसून आला यार तो.
ते तिथे थांबले आहे ना, बस तिथपर्यंत.
पाय जो चूक काऊन कडून आला. हे जाता येते ना तिथं. तर मित्रांनो, आपण धबधब्यावर पोहोचलाय. पूर्ण चिखलदरा असा आपण काय म्हणते आता, चिखलदरा फिरून काय फायदा नाही आहे. हा बघा धबधबा. जाता येते समोर मुक्या, जाता येते ना तिथं, जाता येते ना त्या तिथं जाता येते ना, तिथं जाऊ आपण. त्या आवाज काहीच नाही आला, काय बोलून आला तो?
ज्याला रिक्स घ्यायचा असेल तर तो जाऊ शकते तिथं, पण तिथं माहिती आहे पुरं दिसलं नाही, म्हणजे शेवळ वगैरे खूप लागलं आहे, चप्पल स्लिप होते, शूज पण स्लिप होते. ज्याला रिक्स असेल तो
तर चल चल तिकडे जाऊ आपण. जाऊ ना तेवढं पाय ना. अबे फोटो काढणं लायक. अबे तिथं शूट चांगला आहे तिथं आहे.
हा चलो तिकडे चल.
तिथं तिथं जाऊ शकतो.
तिथं जाऊ आपण. तिथून आहे का रस्ता? आहे ना इथून रस्ता आहे ना.
इथून लॉंग जम्प आहे.
लॉंग जम्प
लॉंग जम्प अशी आहे.
जास्तच मोठी आहे काय लॉंग जम्प?
हा जम्प मार लागते तुमच्या तिथून रोड आहे.
नाही नाही घसरते वाटते इथे. हा चला पोच
अरे कोण कोण
हा रोड आहे तिथे.
आपण इकडून जाऊ. जबरदस्त आहे.
लोक माहित आहे का तिकडे काहीच नाही, काहीच नाही करू लागलं.
नाही नाही काही आहे नाही पण जवळून तर घ्यायला लागेल.
अमोल ते
जबरदस्त. मित्रांनो व्हिडिओ जरासा मोठा होऊ शकते पण तो काही तुम्हाला चांगलं दाखवत आहे. चिखलदऱ्याला जाण्यापेक्षा तुम्ही इथे जर ट्रॅकिंग करायला आले तर जबरदस्त काम आहे, बघू शकता. का तिथे आहे? हा हो हे मागून येत आहे.
बस रे. थोडासा सेवई पडले आहे,
हा काय म्हटलं का?
सेवई पडलाय म्हटलं. हे शेवाळ.
शेवाळ आहे, शेवाळ पडला, घसरते ते येऊन पाय. मग पडलो ना मी.
प्रथमेश प्रथमेश लोक एवढे जण येतात का तिकडे? जातात यात ना.
ये कौन सा है?
पावसाचा येते ना स्विमिंग.
कलाल कुंड.
खड़े कहाँ पे रह सकते? यहाँ पे तो खड़े नहीं रह सकते अपन. खड़े कहाँ पे?
वहाँ पे रह सकता नहीं, इतने जन नहीं रह.
नहीं नहीं, इतने जन थोड़े ना रह सकते. और कौन सा पॉइंट है ऐसा जगह है? ऐसे बैठ सकते खड़े इस बाजू में बैठ सकते.
और कौन सा पॉइंट है क्या जहाँ पे इसके बाजू में है ना? तो चलो ना फिर इसके बाजू में.
यहाँ से जा सकते हैं, यहाँ से यहाँ से जा सकते हैं.
अरे साथी my photo काढ ना.
चलो
तर ओय एक फोटोशूट करून घ्या मग तिकडे जाऊ.
चल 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 चला. होय आरामाने घ्या धुले का आता.
धोडे आप्पा, धोडे काका, राजदा हळू. इथं मुश्किल आहे.
इथं मुश्किल आहे, पडला तर.
हे असं पकडून चला, हे बघ पकडून चालायला लागते इथं.
आता कुठे जातो तुम्ही मला
भडक भीम आहे तो.
हम तेरे पीछे लगते नहीं.
जबरदस्त.
नाही काढलो मोबाईल पुन्हा थोडा पहिले माया मग तुझे काय काढतो ना मग तुझ्या काढून घे, मग माया काढतो. काढताय का तू? काढता येते का?
राजा तिकडे कुठे चालले? इथपर्यंत जाऊ शकतो.
चंदन आला, चंदन.
अरे
जबरदस्त मित्रांनो, आवाज नाही येत याच्या आवाजात, याचा आवाज नाही येणार आहे. <laughs> माईक लावा लागल. पहा. तर मित्रांनो अतिशय सुंदर धबधबा आहे आपल्या अमरावतीत. मला वाटते कोणी अजून दाखवलेला नाही आहे, तर आपण आपल्या याच्यात ब्लॉगमध्ये दाखवलेला आहे. तरी पण मित्रांनो बघा चिखलदऱ्यात काय आहे हे आहे ना, हे बघा कसं आहे, जबरदस्त आहे ना मुके. <laughs> तर मित्रांनो असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ भेटत राहील ट्रॅकिंगचे. तर मित्रांनो चिखलदरा गेल्यापेक्षा हे बघा ना. तर मित्रांनो आपण आता पुढे चाललो आहे, अजून तुम्हाला काही नवीन नवीन दाखवतो मित्रांनो. फिशिंग पण करून राहिले, तर आपल्याला या पाण्यातून जावं लागते बघा. तर मित्रांनो आपल्याला हे दादा गाईड करून राहिले.
जाने का काय अभी? अभी काय जाने का अपने को? काय जाने का बोला? तर मित्रांनो आपल्याला तिकडे जायचं आहे वरती. तर चला, मस्त धबधबा आहे, तुम्हाला जवळ येऊन दाखवतो. मस्त पाणी वाहून राहिला. मित्रांनो आपण ह्या तिकडे होतो आखरीला आणि आता पुन्हा ह्या स्पॉटवर आलाय. पाणी इकडून वाहत चाललाय आता इकडे समोर. एक मिनिट मित्रांनो, 2 मिनिट थांबा. मित्र चिखलदऱ्यात राजा, तुम्हाला वाटतंय का कोणत्या तरी ब्लॉगरने आजपर्यंत हा सीन दाखवला म्हणून?
कोणीच नाही, कोणीच नाही. आता हा नवीन स्पॉट आहे.
हा नवीन स्पॉट आहे मित्रांनो. अजून आपण एक दोन ठिकाणी अजून जाणार आहे.